मी घेतलेली दोन घेतल्या होत्या, तर एक मी आदिराच्या आराध्याचे कपडे एका बॅगेमध्ये ठेवते आणि एका बॅगमध्ये साड्या. तर एवढ्या काय बसत नाहीत ह्या बाकीच्या साड्या, तर अजून मला एक घ्यायचा आहे, पण असं नाही याची चेन लगेच खराब होते, त्याच्यामुळे जास्त जर आपण साड्या ठेवल्या ना तर चेन ते ओढताना खराब होते. तर बघू आता मला दुसऱ्या प्रकारचे घ्यायचे, त्यामुळे मी अजून तरी थांबले. तर बघू मी बघेन आणि नंतर मग ह्या बाकीच्या साड्यांसाठी पण असंच घेईन, कारण ठेवायला खूप सोपं जातं आहे आणि कपाटात जागासुद्धा वाचते आणि कपाट छोटं आहे माझ्याकडं, त्याच्यामुळे खूप जागेची जरा बचत होते याच्यामुळे. तर असेच बघू याच्यामधले आणखी वेगळे भेटले तर मग घेईन मी. तर आता याच्यातमध्ये किती साड्या आहेत बघूया आपण. तर नेक्स्ट आहे ही साडी पिंक कलर. बघा पिंक कलरच्या माझ्याकडे किती साड्या आहेत. पिंक कलर मला आवडतो. तर पिंक आणि गोल्डन कलरची पट्टी आहे, सोनेरी कलरची बघा अशी चकचक करते, त्याच्यामध्ये खडे आहेत. आणि ह्याचा आणि याच्या निऱ्या आहेत ना, निऱ्याची साईड ती पूर्ण नेटची आहे, नेट आहे. आणि ही साडी घातल्यानंतर पूर्ण नेटला ना सॉरी निऱ्यांना ना नेट आहे आणि त्याच्यावरती असे काय बोलतात आपण खडे, ती पूर्ण भरलेली आहे आणि नेसल्यानंतर एकदम घागरा घातल्यासारखंच वाटतं. तर हे बघा असं अशी डिझाईन आहे. हे निऱ्यांचा भाग आहे हा बघा असं आहे आणि ह्याच्यावरती खडी आहे, त्याच्यामुळे घातलं ना की पूर्ण असं घागरा घातल्यासारखंच वाटतं. अशी बॉर्डर आहे बघा, पूर्ण घागरा कसा असतो तसाच आहे. अर्ध्यातून निऱ्या फक्त नेटच्या आहेत, बाकी साडी दुसऱ्या कपड्यामध्ये आहे अशी बघा, त्याच्यावर अशी डिझाईन आहे.
अशी गोल्डन कलरची पट्टी, त्याच्यामध्ये सुद्धा खडे आहेत, चकचक करतायत. घातल्यानंतर खूप छान दिसते. याच्यावर पण रील बनवलेले आहेत. आणि ही साडी मी घेतलेली दीड हजारला, I think दीड हजारला घेतलेली. आणि ती पण मी पहिल्यांदा मुंबईला आले तेव्हा ज्या रूममध्ये राहत होते तर त्या मालकिनीने ना त्यांचे कोणतरी रिलेटिव्ह साड्या विकायला त्यांनी आणल्या होत्या त्यांच्या घरी. तर त्यांनी मला आवाज दिलेला की तुला याच्यातली घ्यायची आहे का साडी, पसंत असेल तर घे. तर मला ही साडी पसंत आलेली आणि तेव्हा मी ही घेतलेली त्यांच्याकडून दीड हजारमध्ये. तर याचा ब्लाऊज तर मला बसतच नाही, म्हणजे जेव्हा शिवलाय ना तर एकदम असा खूप छान आहे पण ब्लाऊज ह्याचा बघा, मस्तच ब्लाऊज आहे. शिवलाय पण एकदम छान शिवलाय, लेस वगैरे पिंक कलरची पाठीमागे लावून खूप छान शिवलाय, पण मला बसतच नाही. आणि हा म्हणजे उसू म्हणजे काय बोलतो आपण, उसवून तो जास्त हे पण करता येत नाही आहे, त्याच्यामुळे असाच पडू नये ब्लाऊज. मी त्याच्यावरती गोल्डन कलरचा दुसरा ब्लाऊज घालते जर साडी नेसली तर. पण खूप छान शिवलेला हा ब्लाऊज. तर असाच आहे, वेस्टमध्ये जातोय हा ब्लाऊज, तर मी ठेवलाय. आणि आता नेक्स्ट साडी बघूया, एक मिनिट. तर ही बघा, ही ब्लॅक साडी. तर म्हटलं संक्रांतीला वगैरे नेसायला होईल म्हणून मी ही ब्लॅक साडी घेतलेली आणि ही पाचशे रुपयामध्ये घेतलेली. आणि माझ्या शेजारी ज्या राहत होत्या त्यांच्या घरी काहीतरी कार्यक्रम होता, त्यांनी साडी साडीवाल्याला बोलवलेलं, त्यांना खूप साऱ्या साड्या घ्यायच्या होत्या आणि त्याच्यामुळे मग त्यांनी आणलेल्या आणि त्याच्यामध्ये ही साडी पण होती. तर मग मी तिथून त्यांच्याकडून ही साडी घेतली, कारण ते कोणाला द्यायला तर ब्लॅक साडी घेणार नव्हते, दुसऱ्या कलरमध्ये भरपूर साड्या त्यांनी घेतल्या आणि बोलले ब्लॅक नको आहे आम्हाला. तर मग ब्लॅक त्यांनी ठेवलेली साईडला, तर मी गेले तिथे आणि मला आवडली, म्हटलं संक्रांत वगैरे नेसायला होईल संक्रांतीला, त्याच्यामुळे मी घेतली. तर पाचशे रुपयामध्ये एकदम मस्त साडी आहे आणि चापून चुपून बसते बघा. गोल्डन कलरचे असे बुट्टे आहेत त्याच्यावरती आणि असा काठ आहे आणि गोल्डन सॉरी ब्लॅक आणि रेड कलर दोन कलरमध्ये. तर अशी बघा, पदर हा रेड कलरचा आहे आणि असे मटका मटका बोलतो ना आपण, मटक्याची डिझाईन आहे. तर तेव्हा खूप मटका डिझाईन खूप हे झालेली, ट्रेंडला आलेली तेव्हाची साडी आहे.
आणि पदर असा आहे बघा, मी बोलले थोडासाच आहे रेड कलर बघा असा. तर याच्यावर मटका आहेत बघा, मटका दिसत आहेत. ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन खूप छान वाटतं आणि मला खूप छान वाटलं, त्याच्यामुळे मग मी घेतलं. तर गेल्या वर्षी संक्रांतीला मी ब्लॅक साडीही घातलेली, तर त्याच्या पण रील्स आहेत, फोटो असेल तर नक्कीच लावेल मी. तर याचा ब्लाऊज आहे बघा रेड कलरमध्ये, तर असा शिवला आहे मी ब्लाऊज. मला ब्लाऊजचं एवढं कळत नाही, असा शिवला आहे. आणि त्याचे हात आहेत ना असे स्लीव्ज ठेवलेत, थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत आणि अशी डिझाईन आहे, मध्ये मध्ये असे बटन्स असतात आणि ओपन असतं ते, तशी डिझाईन आहे ही. हे बघा अशी असा ब्लाऊज आहे, रेड कलर, पूर्ण रेड कलरमध्येच आहे. तर नेक्स्ट आहे ही साडी. तर हा ऑरेंज आणि असा मिक्स कलर आहे, रेड आणि असे बुट्टे त्याच्यावरती. आणि ही साडी घेतलेली मी मार्केटमधूनच, दिवाळीचं शॉपिंग करायला गेलेलो आणि तिथे बसले होते बाहेर असे साड्या घेऊन, दुकानांच्या बाहेर बसतात ते, त्यांच्यातून मला ही साडी खूप आवडली. तर मी ही घेतली साडेसहाशे, I think सातशे रुपयाला काहीतरी घेतली. आणि खूप सुंदर साडी आहे. मला अशा साड्या नेसायला नाहीत येत, पण एवढी हलकी साडी आहे ना, मी दिवाळीला नेसलेली, I think दोन वर्षापूर्वी दिवाळीला घातलेली ही साडी. तर खूप मस्त आहे साडी ही, नेसायला एकदम हलकी फुलकी आहे. आणि रेड कलरचा एवढा मोठा त्याचा बॉर्डर बघा किती मोठी आहे, इथून इथपर्यंत बॉर्डरच आहे, एवढी मोठी बॉर्डर आहे. पण साडी छान आहे, एकदम हलकी आहे. हे बघा अशी आहे. याच्यावर पण रील्स आहेत, सगळ्या साड्यांवरती रील्स आहेत, तुम्ही नक्की बघा. इथे बघा छोटा आहे बॉटम ह्याचा, वरचा आहे हा आणि हा खालचा आहे. तर खालचा बघा केवढी मोठी भट्टी आहे याची खालची. आणि याचा पदर आहे, एक मिनिट, असा आहे पदर.
खूप छान साडी आहे, पण मला खूप आवडते आणि नेसल्यावर पण खूप छान दिसते, कलरफुल आहे त्याच्यामुळे. असे डिझाईन आहे, बुट्टे बुट्टे आहेत बघा, असे डिझाईनमध्ये फ्लावरची डिझाईन आहे. आणि याचा ब्लाऊज दाखवते, असा आहे बघा डिझाईन, कॉमन आहे डिझाईन, काही वेगळी नाही आहे. नॉट आहे आणि स्लीव्ज अशा आहेत फुग्याचे, स्लीव्ज पण छान आहेत ह्या साडीवर. हे स्लीव्ज खूप छान दिसतात ब्लाऊज घातल्यानंतर, खूप मस्त दिसतो. तर एक दोनदाच मी ही पण साडी नेसली, दिवाळीला नेसलेली आणि त्याच्या आधी काय माहिती आहे. मी घराची पूजा होती तेव्हा घेतलेली आणि माझ्या नंदेला दोघींना पैठणी पाहिजे होत्या, त्यांच्याकडे पैठणी नव्हती, त्याच्यामुळे त्या दोघींना पैठणी घेतलेली आणि ही साडी मी घेतलेली. तर ही काय बोलतात, कांजीवरम का काहीतरी बोलतात ह्या साडीला. आणि एवढी जड साडी आहे ही की काही बोलूच नका, मला तर एकटीला नेसायलाच येत नाही आणि खूप जड आहे साडी, हातात घेतल्यानंतर पण वेट. आणि बघा असा कलर आहे त्याचा, ब्लॅ सॉरी रेड आणि थांबा बाबू, रेड आणि ऑरेंजमध्ये असा कॉम्बिनेशन आहे याचा कलर. तर खूप जड आहे. आणि ही साडी मी घेतली होती I think तीन हजारला का अडीच तीन हजारला काहीतरी घेतलेली. तर खूप महाग होत भेटली ही साडी आणि जड पण आहे तेवढीच. काय म्हणतात मला कमेंट्समध्ये सांगा. I think Kanjeevaram बोलतात, साऊथ इंडियन जे लोक घालतात ती साडी आहे ही बघा. तर बघा असा त्याचा पदर आहे, सॉरी अशा आतमध्ये आहे पदर हा आहे. मला तर बापरे, मी ह्याला धु म्हणजे लॉन्ड्रीमध्ये दिलेली, धुवून वगैरे इस्त्री करून दिली आहे. तर आता त्याची घडी पण मोडू वाटेना मला, <laughs> विस्कटती आहे साडी. तर तुम्हाला दाखवते याचा पदर. एक मिनिट. तर याचा पण फोटो असेल तर लावेल मी, दाखवेन तुम्हाला. तर हा बघा पदर आहे असा आणि पदरावरती अशी डिझाईन आहे. खूप जड साडी आहे, खूप जड साडी आहे. तर बघा, थांब बाबू, हे बघा एक मिनिट, हे बघा याचा पॅच सुद्धा तसाच आहे, लॉन्ड्रीमध्ये दिलेली. हे बघा अशी आहे. फिरता कलर आहे, फिर म्हणजे असं उन्हात वगैरे वेगळा दिसतो, फिरता कलर आहे याचा. तर अडीच हजाराच्या वरतीच काहीतरी भेटलेली साडी मला आणि मला आवडली ती, त्याच्यामुळे मी हीच घेतली. मला साडीच पसंत येत नव्हती आणि पूजा होती आणि पूजेला तर नवीन साडी घ्यायची होती घालायला, तर त्याच्यामुळे मग फायनली मी ही साडी घेतली. आणि त्या दोघींना नंदेला पैठणी घेतलेल्या. तर असा ब्लाऊज शिवला आहे त्याचा, ब्लाऊज पण हे करून दिलेला बघा, पॅच त्याचा असं तसाच आहे अजून. तर असा शिवला आहे ब्लाऊज बघा, असा आहे बॅक पार्ट. आणि स्लीव्ज त्याच्या अशा आहेत, थ्री फोर्थ आहेत. आणि हे बघा ही डिझाईन आहे अशी त्रिकोणी, या साईडला इथे अशी त्रिकोणी साईड स्लीव्ज आहेत त्याच्या, इथे ही त्रिकोणी साईज इथे येते बघा. खूप जड आहे. मी नेसलेली पूजेसाठी तर गावाला पहिल्यांदा, तर मला तर नेसायलाच आली नाही, एवढी जड आहे. फर्स्ट टाईम मी नेसलेली, तर मी कशी तरी म्हणजे आपण बोलतो ना कशी तरी गुंडाळलेली, कारण पूजा होती आणि घरात तर काम खूप होतं. आणि काय बोलतात आपण, ते ब्राह्मण जे आले होते त्यांना सगळ्या वस्तू द्यावा द्यायच्या होत्या मलाच, मला सगळं करायचं होतं, रांगोळी वगैरे काढायची होती, सगळं मी जिथल्या तिथे देत होते. आणि पूजेला बसायचा टायमिंग झालेला आणि ब्राह्मण म्हटले, आधी शांत बस, ब्राह्मण म्हटले की पूजेला कोण बसणार आहे, तर मी बोलले मी बसणार आहे. मग बोलले तू तयार कधी होणार अगं, मस्तपैकी तयार हो आणि येत जातो आत्ताच्या आत्ता. ते ब्राह्मण खूप छान होते. तर ब्राह्मण नाही आमच्या इकडे काय बोलतात ते, काय बोलतात मला आता आठवत नाही आहे. ब्राह्मणाकडून नाही घराची पूजा केलेली, काय बोलतात मला आता आठवत नाही आहे. तर त्यां ते बोलले मला की तू राहू दे रांगोळी वगैरे काढायचं, ते काढतील कोण पण, तू जा पहिली मस्तपैकी तयार हो, नथ वगैरे घाला, असे ते मला बोलले होते. असं मला कोणीच बोललं नव्हतं आणि मला ते बोलले, मला एवढं छान वाटलं होतं ना तेव्हा. आणि मग मी गेले आणि सगळे नणंद वगैरे सगळे त्यांच्या ते कामात होते, त्याच्यामुळे मला साडीच नेसायला कोण नव्हतं आणि एवढी जड साडी तर मी कशी तरी मला जशी येईल तशी नेसली होती सही साडी. आणि लास्ट दुसऱ्यांदा पण एकदा मी नेसलेली ही साडी कशाला तरी, तर तेव्हा मग मी पार्लरमध्ये जाऊन नेसलेली साडी, कारण खूप जड आहे आणि त्याच्यामुळे मला येत नाही नेसायला, त्यामुळे मी पार्लरमध्ये जाऊन नेसलेली. आता नेक्स्ट तर नेक्स्ट आहे ही साडी, ब्ल्यू कलर काटापदराची.
मम्मा.
ही पण मस्त साडी आहे. याचं सूत पण खूप आणि याचा आहे ब्ल्यू कलर बघा आणि काठ असे आहेत. इथे ग्रीन कलर आहे, दोन कलरमध्ये आहेत काठ, जांभळ्या आणि ग्रीन कलरमध्ये. परत इथे गुलाबी अशी बॉर्डर आहे आणि पदर पण याचा गुलाबीच आहे. तर ही साडी मला दिली आहे माझ्या नंदेने वास्तुशांतीला. वास्तुशांतीला घ गावाकडचे घराची पूजा होती तेव्हा त्यांनी मला ही साडी घेतली. तर पदर बघा असा आहे त्याचा, रेड कलर सॉरी गुलाबी कलरमध्ये आणि पदराला पूर्ण असे टिकले आहेत. या पद्धतीची डिझाईन आहे आणि अशा छोट्या छोट्या येलो कलरच्या टिकल्या आहेत बघा. असा असा याचा पदर आहे बघा. आणि साडी अशी आहे. हे कोयऱ्यांची डिझाईन आहे, कोयऱ्या आहेत ह्या आणि त्याला सुद्धा अशा टिकल्या आहेत येलो कलरच्या, बारीक बारीक पूर्ण टिकल्या आहेत आणि ह्या टिकल्या धुतल्यानंतर पण निघत नाहीत. खूप छान साडी आहे, मस्त आहे. तर त्यांनी पण I think दीड हजाराला काहीतरी ही साडी घेतलेली, एवढं मला माहीत नाही, पण दीड हजारापर्यंत घेतलेली साडी. तर कोयरी आणि त्याला अशा टिकल्या आहेत ती येलो कलरच्या. तर अशी आहे आणि इथे प्लेन आहे बघा, छोटे छोटे बुट्टे आहेत इथे. मस्त आहे साडी पण, एकदम सिम हेवी नाही आहे काय नाही, नेसायला खूप सोपी आहे. त्याचा ब्लाऊज आहे असा गुलाबी कलरमध्ये बघा, अशी डिझाईन शिवली आहे मी. खूप नेक म्हणजे ब्लाऊज खूप खा गळा खूप खाली आहे, डीप आहे, डीप ब्लाऊज, डीप नेक गळा आहे त्याचा असा आहे. आणि अशा स्लीव्ज आहेत बघा त्याच्या. तर ह्या स्लीव्ज अशा शिवलेत मी आणि नॉड आहे. तर नेक्स्ट साडी आहे ह्या येल्लो कलरची.
काठापदराची साडी आहे बघा अशी, आणि येल्लो सो गोल्डन कलरचे असे बुट्टे आहेत त्याच्यावरती छोटे छोटे बघा असे. आणि हे बघा काठ हा छोटा, आणि हे वरच्या साईडचा आहे असा, खालच्या साईडला निर्यांच्या खाली अशी एवढी मोठी बॉर्डर आहे बघा अशी. रेड आणि येल्लो कलर कॉम्बिनेशन खूप छान वाटतं रेड आणि येल्लोचं. तर अशी डिझाईन आहे बघा खाली. आणि याचा पदर आहे रेड कलरचा, एक मिनिट. तर हा बघा पदर असा आहे पूर्ण, अशा लाईन आहेत गोल्डन कलरच्या, असे बुट्टे आहेत छोटे छोटे. मस्त आहे साडी, नेसल्यानंतर खूप छान दिसते. आणि येल्लो कलरची साडी माझ्याकडे नव्हती. आणि ह्या साड्या, ही साडी आहे आमची घराची पूजा होती तेव्हा आम्ही ह्या साड्या, याच्यातल्या साड्या आम्ही म्हणजे आपण बायकांना जे देतो त्या बायकांना देण्यासाठी घेतल्या होत्या. याच्यातल्या भरपूर साड्या घेतलेल्या आणि त्याच्यातल्या दोन चार साड्या शिल्लक राहिलेल्या, त्याच्यामध्ये हा कलर पण राहिलेला, मग हा कलर मी मला ठेवला बघा. मस्तच आहे साडी काठापदराची. तर ह्या साड्या आम्हाला I think पाचशे साडेपाचशेला एक बसलेली साडी ही, जेव्हा पूजासाठी म्हणजे एक खूप साऱ्या साड्या आम्ही घेतलेल्या, त्याच्यामुळे आम्हाला कमी रेटमध्ये त्या मिळालेल्या.
मला बाहेर जायचे,
आणि त्याचा ब्लाऊज आहे असा, डिझाईन बघा अशी आहे ब्लाऊजची डिझाईन, सिंपल स्लीव्ज आणि not.
आम्हाला बाहेर जायचे.
नेक्स्ट आहे लास्ट साडी. तर ही बघा, ही साडी मला खूप आवडते, कलर पण खूप छान आहे, मोरपंखी कलर आहे आणि पूर्ण भरलेली आहे, पूर्ण खड्यांनी भरली आहे. आणि आदिराज बाहेर गेला आता, आणि ही साडी बघा, मोरपंखी कलर आहे, मला खूप आवडते. आणि याचा फोटो पण मी जुना टाकलेला आहे, त्याच्यामध्ये ही साडी नेसलेली. तर ही घेतलेली मी संक्रांती, I think Haldi Kunku होती, संक्रांतीसाठी का हळदी कुंकूसाठी घेतलेली. तर याची प्राइस आहे दोन हजार. तेव्हा दोन हजारला मला भेटलेली सात वर्षांपूर्वी, सात ते आठ वर्ष झाले असतील. आणि पूर्ण भरलेली आहे. खाली बघा, खूप जड आहे ही साडी आणि डायमंड वर्क पूर्ण आहे. खाली लेस बघा, पूर्ण डायमंड वर्क केलेली लेस आहे. आणि याच्या ज्या निऱ्या आहेत त्या आहेत नेटमध्ये आणि त्याच्यावर पण पूर्ण भरलेली डिझाईन आहे, डायमंड वर्क आहे पूर्ण त्याचं. तर दाखवते तुम्हाला, खूप जड साडी आहे, पण हातात घेतल्यानंतरच एवढी हेवी. डायमंड एका ह्याला चिकटून बसलेत बघा असं. तर बघा अशी आहे पूर्ण अशी कोयऱ्यांची डिझाईन आणि पूर्ण डायमंडनी भरलेली आहे, पूर्ण डायमंडनी भरलेली आहे. खूप छान डायमंड वर्क आहे ह्याच्यावर बघा असं. आणि निऱ्यांनाच फक्त ह्याला, ह्या पण साडीला निऱ्यांनाच फक्त नेट आहे आणि बाकी अशी असा कपडा आहे बघा. खूप हेवी आहे कारण पूर्ण डायमंड वर्क असल्यामुळे हेवी आहे. आणि अस हे बघा, इथे पण असे छोटे छोटे डायमंड लावलेले आहे ते व्हाईट कलरचे. खूप छान साडी आहे पण बघा अशी. कलर खूप आवडतो मला हा मोरपंखी कलर. आणि ही पण साडी मी भरपूर दिवस झाली नेसलेली नाही आहे. आणि त्याचा ब्लाऊज बघा असा आहे, असा गळा शिवला. स्लीव्ज अशा आहे, स्लीव्जला पण बघा पूर्ण डायमंड वर्क आहे, भरलेलं आहे. तर फंक्शनमध्ये, लग्नामध्ये वगैरे अशी साडी खूप छान वाटते. आणि रात्रीचं काही फंक्शन असेल तर त्याच्यामध्ये तर रात्रीच्या वेळी ही साडी घातल्यानंतर खूप छान, त्यातले डायमंड खूप चकचक करतात आणि खूप छान वाटते.
तर तर फ्रेंड्स, कसं वाटलं माझं साडी कलेक्शन आणि याच्यामधली तुम्हाला कोणती साडी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्यावरती कोणती साडी छान दिसते मी फोटो पण लावेल आणि रील्समध्ये पण तुम्ही बघू शकता. तर याच्यावर मधली कोणती साडी मला खूप छान दिसते ते पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची खूप म्हणजे खूप म गरज आहे मला. तर तुमचं एक लाईक खूप महत्त्वाचा असतो. एक सबस्क्रायबर वाढला तरी खूप छान वाट वाटतं. निदान दिवसाला एक तरी सबस्क्रायबर वाढला ना तर खूप छान वाटतं. आणि आपला नवीन नवीन चॅनेल आहे, अजून मला याच्यातलं जास्त काही माहीत नाही, पण मी बेस्ट देण्याचा प्रयत्न नक्कीच करते आणि करतच राहीन. आणि चला आता असाच एका नवीन ब्लॉगमध्ये उद्या भेटूया. तोपर्यंत बाय बाय.